तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम आणि जय शिवराय. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉग मध्ये. आणि मी आज चाललोय शो साठी ठाण्याला, सूरज वॉटर पार्कला आपला शो आहे आजचा. आणि आपल्या घरी बघू शकता केटी ऑलरेडी आलेलं आहे. सो याच्यामुळे आम्हाला एक तास लेट झालाय.
ब्लॉग मध्ये तो बघेल तर मला ओरडेल. ऍक्च्युली माझ्यामुळे ना तर मी रेडी होतो, ह्याला लेट झालेलं.
आम्हाला निघालो तीन वाजता, आता वाजले साडेतीन. सो आजचा ब्लॉग एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करायला विसरू नका. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar. आणि याचं काय भलतंच चालू आहे, सो त्याच्याकडे लक्ष देऊ नका, त्याच्याकडे फक्त डान्स करायला लक्ष द्या. ओके, सो मी आता डायरेक्टली भेटेन तुम्हाला स्पॉटला किंवा लोकेशनला, बघू कसं काय ते. आता आम्ही निघतोय, खूप लेट झालंय. चला तर आता आपण निघालोय. फुल भाई बघा पिकनिकला चाललंय बॅग बिग घेऊन. ही आपली बिल्डिंग आहे. तर आम्ही आता निघालेलो आहे आणि आपल्याला भेटलाय राम. आणि राम सोबत आहे छोटा बापरे.
छोट्या छोटा राम.
तर आम्ही आता जाणार होतो रिक्षाने, बट आता रामने आणले बाईक ऍक्टिवा.
आता काय भाडं डबल देतो ना.
सो आता आम्ही त्याच्यावरून चाललोय दिवा स्टेशन. हसू नको भेट, पुढे बघ.
बस का भाई,
अरे फुटेज मध्ये येण्याची गरज आहे का तुला? हा.
सवालच येत नाही रे भाई. आलं पाहिजे.
दिसतोय दिसतोय. हो गायज, आता आपण पोहोचलोय ठाण्याला.
आणि मी प्रॉपर्टी बॉयज
आणि ठाण्याला पोहोचलोय बघा प्रॉपर्टी बॉयज आपले. आणि आणि खूप दिवसानंतर प्रथमेश दादा पण आहे.
चालले.
प्रथमेश गोव्याला चाललाय, गोव्याला फुल गोव्याचा लुक आहे. नाही नको. तर आम्ही इथं ऑटो शोधतोय. राकेश भाई देखो, राकेश भाई फुल कुर्ता बिर्ता डालके.
आज आम्हाला सांगितलंच होतं पण काय केलेला केटीने केटीने अरे लाईन बघ.
काय हा ए भाई लाईन असते, लाईन तर छोटी आहे. लाईन मध्ये लागायचं आपण. लाईन तिकडून आहे. हे नाही थांबणार रे, हे नाही थांबणार.
ये ये
कसे बघा धांदल चालू आहे. लाईन बघ एवढी मोठी आहे.
सो फायनली गायज, आता आम्ही पोहोचलोय लोकेशनला, सूरज वॉटर पार्कला. आणि बघू शकता, मजबूत असं सजवलंय.
स्पीकर अंदाजा होता बस, स्पीकर घेऊन.
छोटा स्पीकर आणतो. काय गाइस,
सर जरा आमचे भडकलेत.
वो देखो सूरज वाटर पार्क का पानी पानी गिर रहा है.
पीछे देखो, पीछे.
पीछे तो देखो.
ओमी तू बस ओमी.
सो फायनली गायज, आम्ही झालोय रेडी. बघू शकता, सॉरीची गरज नाही आम्हाला. आणि
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
आणि खूप दिवसानंतर आपल्यासोबत लपतोय आधी.
स्पायडर दादा आहे, एकच दादा आमचा स्पायडर दादा.
चल आता रडू नको, चल.
हा
स्पायडर झालाय.
लास्ट साठ साठ ब्लॉग मध्ये दिसलेलो, आज ब्लॉग सिक्स्टी सेवन मध्ये दिसलो.
काही समज एवढं माहिती आहे, एवढं तर मला पण नाही माहिती आहे.
लास्ट साठवा ब्लॉग ठाण्याचाच होता आणि आज पण ठाण्यालाच आहे.
हो,
तो मॉर्निंग शो होता, हा इव्हनिंग.
बस एवढाच फरक आहे, बाकी काही नाही आहे.
चार जणांना बसू का?
मला मला एका दोघांनी मला एका दोघांनी विचारलं की ब्लॉग मध्ये दिसत नाही आजकाल तो.
एक स्टेप.
हा,
मी बोललो कामात दिसत.
आणि सर पण रेडी आहे.
जय महाराष्ट्र, जय हिंद. आमचे फडाचे मालक आणि आमचे मालक मालकाचा उजवा डावा मालकाचा उजवा हात पण रेडी आहे,
या केटी सरना राग आला त्यांना. सर बोल, केटी सर पण रेडी आहेत, सगळेच सर रेडी आहेत. ठीक आहे,
नाही ना, आम्ही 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 सर बीर नाही बाबा,
डावा हात पण रेडी आहे. आम्ही सर नाही, आम्ही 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 म्हातारी कामगार आहोत.
म्हातारे काम.
Property boy. Yes, bro. काय प्रॉपर्टी बॉय.
तर आजचा ब्लॉग एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता मी डायरेक्टली भेटेन तुम्हाला परफॉर्मन्सच्या वेळेला, ठीक आहे.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए.
बाकी सब मोह का फेरा, तू क्यों समझ ना पाया? तन मिट्टी है मन माया, भगवा चोला तन पे जो तू ओढ़े, हर चोला तो जाएगा पीछे छोड़े. मन पावन हो गंगा.
सगळ्यांचे दात मी एक दिवशी काढणार आहे.
सो फायनली गायज, आपला शो सक्सेसफुल झालाय
काढून हसणार आहे. आणि आता आम्ही
आणि सगळेजण माझी खेचतात इथे, हे बघा, because आम्ही असे
over acting over acting over acting
सर्व कुर्त्यावर आलेले आहे आणि I
because आम्ही बघा कसे आलो आणि लोक सगळ्यांनी कुर्ता घातलाय ना, सो आता आमचे खेचतायत. आणि हा माणूस बघा, अगोदर नाही सांगता आलेला कुर्ता बिर्ता घालून येणार आहे ते.
मला मेसेज आलेला, मी वाचला, कुर्ता फॉलो केला.
का आलं रे? सो बघूया आता आपण.
कुठे
शिकारीला गेलं.
सो गाईज, आता आम्ही आलो जेवायला आणि जेवताना ब्लॉग केला नाही, तर आता आम्ही खातो आईस्क्रीम.
आईस्क्रीम मध्ये काय त्याच्यात?
आणि आईस्क्रीम मध्ये काय आहे बघा, काय आहे?
त्याला काय बोलतात स्पायडी दादाला माहिती आहे, ते चोको चिप्स
चोको
तो सांग,
नाही आहे.
चोको क्रंच आहे याच्यात आणि बोलतो चोको.
ते आमचे महान डान्सर.
सांग जरा.
टीडीने स्वतःला मार घालून घेतला असं
रिटर्न आहे का मारू?
शब्दच नाही.
तर आता पहिल्यांदा आम्ही आईस्क्रीम खातो, मग मी तुम्हाला भेटतो.
पण मी ओमीला बोलू शकतो, ह्याला नाही.
तर आता एक विषय झाला, जयंतचं म्हणणं आहे यामध्ये काय चोको चिप्स, आणि तुमचं काय
चोको चिप, चोको चिप
आणि आमचं म्हणणं चॉको क्रंच आहेत म्हणून बघूया.
म्हणणं? हा, तर जयंत म्हणाला तिथे चोको चिप्स असं लिहिलंय, सो आम्ही बघायला चाललो आईस्क्रीम.
हा
आणि तुमचं काय म्हणणं आहे?
नसेल जयंत, आणि जर नसेल जयंत कुत्र्यावाने मार खाणार.
हा, शंभर टक्के.
चला, let's go.
चला
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चल, कॉन्फिडन्स के साथ, कॉन्फिडन्स के साथ चले हम. बघूया आता काय आहे तिथे.
दाखवतो प्लेटवर दाखव.
ठामपणे दाखव.
दाखव दाखव दाखव.
हे जयंत, जयंतचा प्रूफ झाला, जयंतचा.
जयंत विन. अजून यांना मारू शकतो भावा.
आता मारू शकतो ना?
नाही ना, नाही, मी मी तर याच्यात बघ त्यांना मी तर काय नाही.
हा हे हा पण यानंच पहिला काढलंय, यानंच पहिला काढलंय, पहिला यानंच काढलंय.
जे चिप्स नाही असेल पण ते जे आहे ना,
अरे राकेश, राकेश तो बघा.
हे हात धुवायला इकडे, पण जे आहे ना ते चोको क्रंच होते, ते चिप्स नाही.
नाही नाही, तुझा बरोबर आहे.
नाही नाही, आईस्क्रीम आईस्क्रीम वाले बोले ना हे.
ये काय बोलत होतास, जे शिकवतात यांच्याकडून शिकूनच नको घेऊ तू. तुमचं काय?
पीस आहे.
सगळे आम्ही एवढे चांगले चांगले पदार्थ खाल्लेले तिथे.
काहीच तर आम्ही आता मुखवास खायला आलोय. तर मुखवास मध्ये आयटम बघू शकता तुम्ही. हा जो प्रकार आहे ना,
एवढे सग एवढे सगळे पदार्थ खाल्लेले नाही तर
हा हा पदार्थ पाहून तुम्हाला कसली आठवण येते? मुखवासाचा प्रकार आहे हा.
उंदराच्या लेंड्या, उंदराच्या लेंड्या.
काय सांग. मुखवास तुम्ही बघू शकता आजचं लोकेशन. स्टार्टिंग पासून मी दाखवलं नाही. Suraj water park आणि तिथं आपलं आपण परफॉर्मन्स झाला आपलं तिथे. तर चला तर मग आता आपला शो संपलाय आणि हा बघा हा आता आलाय आणि बाकी टीम अजून आपल्या आतमध्येच आहे. हे एंट्रन्स आहे इथलं. गाडीवाला जाऊ दे. अरे इथला आपला गेम ऑन गेम ऑफ.
ऍक्च्युली खूप उशीर झालेला आहे. परत आमची सकाळी रिहर्सल पण आहे, पण ते आर्यनला कळणार नाही, कारण की आर्यन जवळ राहतो दोन सेकंद, मी खूप लांब राहतो. पण आर्यन माझा विचार नाही करणार. आर्यन हा सेल्फिश आहे, स्वतःचाच विचार करणार.
जो हा बोललाय ना ते थोडंफार बरोबर आहे, कारण मला कोणाचा विचार करायला आवडत नाही. मी डायरेक्ट शोला येतो. आपलं काम काय आहे, शोला येणं, शो करणं आणि डायरेक्टली घरी जाणं. मग त्याला
पण असं नाही ना, मी विचार नाही करत का तुझा?
<laughs>
ते बोल.
तर आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉग मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये, नवीन शो मध्ये. तर आपल्याला टीम येईल याचं काहीतरी राहिलंय.
असेच बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्लीज याला फॉलो करा.
या
आणि याची आयडिया आहे
Ary Ratnagirikar Instagram I D असो, तिकडे जाऊन फॉलो करा.
प्लीज फॉलो,
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट मध्ये सांगा. अजून काय राहिलंय तुझं?
कारण ह्याला फॉलो केलं तर मी तुम्हाला कुठेतरी दिसेल.
हा हे पण बरोबर आहे. ठीक आहे, मी तुम्हाला भेटेन पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये. आता मला घरी जायचं आणि सकाळी उद्या रिहर्सल आहे विक्रोळीला. विक्रोळीला रिहर्सल झाली की मग तिथून निघायचं शो साठी, कारण उद्या पण आपला शो आहे नेरूळला. तर आता मी उद्याच्या ब्लॉग मध्ये मिळेन तुम्हाला. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.